नमस्कार मंडळी, मी आहे अदिती आणि ही आहे माझी aquarium गॅलरी. पावसाळा हा फिश टँकसाठी घातक असू शकतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे पाच असे फिश टँकचे डिसिजेस जे aquarium फिशेसना होतात, स्पेशली पावसाळ्यामध्ये. पहिला आजार तो म्हणजे व्हाईट स्पॉट. पावसाळ्यात बाहेरचं टेम्परेचर एकदम कमी होतं, थंडी वाढते, त्याच्यामुळे एक बॅक्टेरियल इन्फेक्शन फिशेसना होतो, ज्यामुळे एक आजार होतो ज्याला म्हणतात व्हाईट स्पॉट. आजार नंबर दोन म्हणजे फिन रॉट. आता व्हाईट स्पॉट झाले की ह्याचा पुढचा टप्पा काइंड ऑफ फिन रॉट असतो. फिन रॉट म्हणजे काय की फिशची जी टेल आहे, जे फिन्स आहेत, झिजायला लागतात आणि असं वाटतं की कोणी त्यांना पेकिंग करतं, म्हणजे कोणीतरी मारते किंवा दुसरे फिशेस या फिन्सची टेल किंवा फिन्स यांना खातात आहे. आजार नंबर तीन म्हणजे फंगल इन्फेक्शन. फिशच्या बॉडीवर आपल्याला कॉटन सारखी ग्रोथ दिसेल आहे एक्सटर्नली, स्पेशली हेडवरती ग्रोथ दिसते आणि हा एक फंगल इन्फेक्शन आहे. आजार नंबर चार म्हणजे ड्रॉप्सी. आता ड्रॉप्सी कसा ओळखाल तर फिशच्या बॉडीवर त्याचं जे पोटाची जी साईड आहे ती अशी बल्जिंग दिसते, म्हणजे ती अशी वाढलेली दिसते आणि त्याचे जे सगळे फिशचे जे खवले आहेत ते सगळे असे बाहेर आलेले आपल्याला दिसतील आहे. आजार नंबर पाच, गिल फ्लूक. मासांचे जे गिल्स असतात किंवा जे कल्ले असतात त्यांच्यावर पॅरासिटिक अटॅक होतो आणि ज्याच्यामुळे फिशेस सारखे सारखे पाण्याच्या सरफेसला येऊन ब्रिदिंग करतात.
हे जे डिसिजेस मी तुमच्याबरोबर शेअर केले, ह्यांचे सोल्युशन्स तुम्हाला हवे असतील तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Happy fish keeping.